बिग ब्रदरची भूमिका सोडा, 50-50 फॉर्म्युला वापरा, सुजात आंबेडकर यांचे काँग्रेसला आवाहन. वंचित बहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर यांनी काँग्रेसला बिग ब्रदरची भूमिका सोडण्याचे स्पष्ट आवाहन करत आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी सन्मानपूर्वक 50-50च्या फॉर्म्युल्यावर युती करण्याची तयारी दर्शवली आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे वसमत शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक परिसरात 14 नोव्हेंबर रोजी आयोजित एल्गार परिवर्तन सभेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी जनसामान्यांची कामे मार्गी लावण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. युतीसाठी 50-50चा आग्रह धरत सुजात आंबेडकर म्हणाले, काँग्रेस सध्या बिग ब्रदरच्या भूमिकेतून जात आहे. त्यांनी ती भूमिका सोडावी. आज तुम्ही बिग ब्रदर राहिलेले नाही. आम्ही काँग्रेससोबत सन्मानपूर्वक 50-50च्या फॉर्म्युल्यावर युती करण्यासाठी तयार आहोत. 2019 आणि 2024मध्ये वंचित बहुजन आघाडीने आम्ही काय आहोत हे दाखवून दिले आहे, असे ते म्हणाले. वसमत शहरातील पाणी प्रश्न, रस्त्यांची गंभीर समस्या आणि वाळू रेती माफियांचा झालेला सुळसुळाट यासारख्या स्थानिक समस्यांवर त्यांनी लक्ष वेधले. वसमत शहरात आजही नागरिकांना 8-8 दिवस पाणी मिळत नाही. रस्त्यांचे प्रश्न गंभीर आहेत, असे ते म्हणाले. जनसामान्यांची कामे मार्गी लावण्यासाठी आणि विकासासाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन सुजात आंबेडकर यांनी यावेळी केले. बिहार निवडणुकीच्या निकालावर बोलताना सुजात आंबेडकर यांनी मोठे वक्तव्य केले. या निवडणुकीत भाजप, निवडणूक आयोग आणि ईव्हीएम यांचे महागठबंधन होते, म्हणूनच निकाल लागला, असे ते म्हणाले. या सभेसाठी सुजात आंबेडकर यांच्यासह अविनाश भोसीकर, अरुंधती शिरसाट, नागोराव पांचाळ, अनिल कांबळे, प्रतिभा खंदारे, उत्तम करवंदे, मुकुंद करवंदे, रमेश भुजबळ, नरेश कोकरे, रोहिदास वाहुळे, इर्शाद पठाण, सिद्धांत गायकवाड आदींची उपस्थिती होती.